यांच्या जयंती एकशे सदतीसाव्या जयंतीनिमित्त आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. या मुख्य कार्यक्रम सातारा येथे जयंतीचा बावीस सप्टेंबरला पार पडला आणि त्यानंतर आपण जयंतीचा कार्यक्रम आठवडाभर महाराष्ट्रभर साजरा करतो. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचं नेतृत्व आणि कर्तृत्व, कष्ट, जिद्द, चिकाटी ही तुम्हाला आम्हाला वाखाणण्याजोगी आणि अंगीकारण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून या निमित्तानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, राज्याचे सहकार मंत्री आणि रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य. खरं तर त्यांचा परिचय मगाशी करून देताना अगदी रास्तपणे त्यांनी सांगितलं की परिचय करून द्यायचा म्हटलं तर अख्खा दिवस पुरणार नाही. राज्याच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणारे आपले दिलीप वळसे पाटील साहेब हे या ठिकाणी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहे. या निमित्तानं उपस्थित असलेले बाळासाहेब भेंडे, राजाराम बानखेले, बाळासाहेब बानखेले, सचिन बानखेले, बाळासाहेब पोखरकर, डॉक्टर नानासाहेब गायकवाड, संजय दवंडे, उत्तम आवारी, सौचित्रा बांगर, अजय आवटे, श्री जाधव आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्र आणि मैत्रिणी या ठिकाणी बसलेले आहेत. या एकशे सदतीसाव्या जयंती कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या आवटे कॉलेजवर या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या शैक्षणिक संकुलाच्या संकुलाच्या निमित्तानं, या शैक्षणिक संकुलाच्या वतीनं आपण कर्मवीर भाऊराव पाटील उर्फ अण्णा यांची एकशे सदतीसावी जयंती साजरी करत आहोत. खऱ्या अर्थानं कर्मवीर भाऊराव पाटील यांचं एक जरी नेतृत्व, कर्तृत्व, गुण आपण अंगीकारले तर निश्चितपणानं आपण समाजामध्ये मोठे होऊ शकतो. अतिशय कमी शिकलेला पण अख्ख्या राज्यामध्ये रयत शिक्षण संस्था सगळ्यात मोठी, आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठी शैक्षणिक संस्था स्थापन करणारा माणूस, सहावी पास असलेले कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेचं एक छोटंसं रोपटं लावलं. चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसला काले तालुका कराड या ठिकाणी एक वसतिगृह स्थापन करून सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनामध्ये रयत नावाने त्यांनी घोषणा केली.
आणि चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसला त्यांनी काले तालुका कराड येथे एक वसतिगृह सुरुवात करून सुरुवात केली आणि त्याचा आज रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष झालेला आहे. मी यासाठी वटवृक्ष म्हणतो की आज सोळा जिल्ह्यामध्ये कार्य आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या शाखा आहेत. याच्यात पंधरा जिल्हे महाराष्ट्रामध्ये आणि एक जिल्हा कर्नाटकमधला आहे. पंधरा हजाराचा स्टाफ आहे, त्याच्यात साडेबारा हजार शिक्षक कर्मचारी आणि दो अडीच हजार साधारणतः शिक्षकेतर कर्मचारी आहेत. साडेचार लाख विद्यार्थी शिक्षण घेतात. सातशे त्रेपन्न शाखा आहेत. एवढा प्रचंड व्याप या रयत शिक्षण संस्थेचा वाढलेला आहे आणि अतिशय तुटपुंज्या साधन सामुग्रीमध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी ही रयत शिक्षण संस्था स्थापन केली आणि रयत शिक्षण संस्थेचं हे रोपटं आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. आणि म्हणून शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, तुम्ही असेल, आम्ही असेल, सगळ्या लोकांनी कर्मवीर भाऊराव पाटलांचं एक ध्येय, उद्दिष्ट, कष्ट हे जर आपण अंगीकारायचं ठरवलं तर निश्चितपणानं आपल्याला भविष्य अतिशय चांगलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मी अनेक ठिकाणी शाळेमध्ये या निमित्ताने जातो आणि ग्रॅज्युएटच्या शेवटच्या वर्षाला मुलांना मुलींना विचारलं की पुढं काय व्हायचं ठरवलं, तर ते सांगतात की आई वडील ठरवतील ते आम्ही ठरवू, आम्ही काही ठरवलेलं नाही. पण ध्येय आपण ठरवलं पाहिजे, उद्दिष्ट आपण ठरवलं पाहिजे, कष्ट त्याच्यासाठी घेतले पाहिजे, काबड कष्ट केले पाहिजे. ते जर आपण केले तर निश्चितपणानं आपल्याला यश मिळणं शक्य आहे. आणि हेच आपल्याला कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्यांच्या कर्तृत्वाने दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं कर्मवीर भाऊराव पाटलांचं एक उद्दिष्ट, एक ध्येय, कष्ट करणं आणि उद्दिष्ट निश्चित करणं हे जरी आपण अंगीकारलं तरी मला असं वाटतं की या ठिकाणी समोर बसलेले सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी निश्चितपणाने मदत करतील. मला आठवतं, मी या जिल्ह्याचा कलेक्टर होतो तीन वर्ष आणि वळसे पाटील साहेब त्यावेळेला मंत्री होते आणि अतिशय महाराष्ट्र राज्यासाठी त्यांनी अतिशय धडाडीनं काम केलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी या भागाचा विकास करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, साखर कारखाना आणि शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आपण सगळे इच्छुक आहात.
परंतु कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जयंतीनिमित्त आपण एक ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयाच्या पाठीमागे लागून आपण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मग ते आपण इंडस्ट्रीमध्ये असो, व्यापारी असो, नोकरदार असो, इंडस्ट्रियलिस्ट असो, कोणत्याही क्षेत्रामध्ये आपण जायचं असेल तर ध्येय निश्चित करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून रयत शिक्षण संस्थेच्या ह्या वटवृक्षामध्ये आपण सगळ्यांनी भाग्य मानलं पाहिजे की आपल्याला इथे या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली, शिक्षण घेण्याची संधी मिळाली. या संधीचं सोनं आपण सगळ्यांनी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.